Daryapur Murtizapur मार्गावर रविवारी सायंकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला. भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला. Daryapur Murtizapur मार्गावरील स्वाद हॉटेलजवळ सायंकाळी 6:45च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला. भरधाव कार क्रमांक MH 40 DE 1209 ने समोरून येत वेगाने दुचाकीला धडक दिल्याने हा हादरवणारा अपघात घडला. या अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये गौतम अण्णा मोहोळ वय वर्ष 37 आणि कैलास एकनाथ पेटकर वय वर्ष 42 या दोघांचा समावेश आहे. दोघेही जांभा खुर्द तालुका Murtizapur येथील रहिवासी असून Daryapur येथे बांधकाम मजूर म्हणून काम करून दुचाकीवरून गावी परतत होते. धडकेचा जोर एवढा जबर होता की दोघेही रस्त्यावर फेकले जाऊन गंभीर जखमी झाले आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच Daryapur पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे जांभा खुर्द गावात शोककळा पसरली आहे. उपजीविकेचा आधार असलेल्या दोघांच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
पुढे कामाला होतो, कामावून घरी जात होतो, पण मी पुढे होतो, पुढच्या पेट्रोल पंपावर थांबलेलो. या दोघांची गाडी मागं होती म्हणून यांचा ॲक्सिडेंट झाला. मला दुसऱ्याचा फोन आला, तो ॲक्सिडेंट झाला म्हणून मी वापस आलो. यांनी बघितलं, एका जणात जीव होता म्हणून त्याला उचललं आणि दवाखान्यात आणलं. दवाखान्यात आणल्यावर तोही गेला. हो, दोघांनी जास्त प्रमाणात मारला. पुढे होतो जास्ती, गाडीवाल्यांनी यांनी ठोकलं. कैलास एकनाथ पेटकर, गौतम अण्णा मोहोळ स्पॉटवर आहे, एक दवाखान्यात आहे.